नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आज आहे रविवार. एक एक दिवस चालला आहे संपत सुट्टीचा. अवघड आहे. माहेरी आठ दिवस राहील ना असं वाटतंय कालच आलंय. सकाळी सकाळी गवत घ्यायला गेली, कारण की काल आमच्याकडे अचानक पाऊस आला होता. पप्पा गेले गवताचं वजन आणायला, तर पप्पा मम्मीला पप्पाच सापडा नाही, पप्पाला मम्मी सापडाना. इतकी शोधले शोधले परत घरी आले. म्हटलं घरावरती जा आणि मग आवाज द्या. मम्मी एकदम जवळ, पप्पा पूर्ण वावराला गारका देऊन आले. तिला हातामुळं वजन आणायचं नाही, त्यामुळं मग पप्पांनाच गवत आणायला जावं लागतं. ती घेऊन ठेवते. घेतल्यावर हात दुखतो, पण मग घ्यावंच लागतं गाईसाठी. अजून आम्हाला जेवण करायचं आहे. मी खाल्लं होतं सकाळी थोडंसं, पण त्यांनी काय खाल्लं नाही अजून. आता येतील ते जेवण करायला घरी. ती म्हणे पावसाचं थोडंसं गवत घेऊन ठेवते, कारण की वल्ल्यामुळं मग तिला हाताने वावरत जाता येत नाही. आता ती आली गवत घेऊन का आम्ही जेवण करून घेतो सगळे. तो गेलाय कामावरती, करमत नाही तो घरी नसला का. संध्याकाळी आठ वाजता आला का दोन तीन तास असा धिंगाणा घालतो. सकाळी पण धिंगाणाच राहतो आमच्या दोघांचा. तो म्हणतो लग्न झालं का राहती नाही. म्हटलं थांब तुझी बायको आले किती पाठवतं माहेरी बघते म्हटलं. मला म्हणतो कधी जायचंय, म्हटलं आजच येणार घ्यायला, आजच जायचंय म्हटलं मला. त्याला वाटतं केव्हा पण राहावा, कारण की करमत नाही ना मी गेल्यावरती, मग एकटाच राहतो. माहेरी आला की एक प्रकारचा आळसच भरलेला राहतो. मी अजून आवरलं नाही बघा. चला आता जेवण वगैरे करून घेतो. बाहेर ऊन पडलंय बघा किती ऊन आहे आमच्याकडे. असं ऊन पडल पडल थोड्या वेळाने पुन्हा पाऊस येईल. डोळे चमकताय डायरेक्ट. बघा आमच्याकडे आज किती ऊन आहे. बहुतेक आज पाऊस येईल असं वाटतं, एवढं ऊन पडलंय. चला आता मी जेवण करून घेते, मला मम्मीचा आवाज आलाय.
मी आता मला कालची मम्मीची साडी आवडली, ती मी घेऊन जाणार आहे. ही नाही नेणार आहे, कारण की मी हळदीला घातलेली होती, ती वापरती नाही म्हणत्या, पण मग घातली मी इथं. मला आवडतो तिचा कलर म्हणून, छान आहे ती. आले आले. चला मी चालले आता वावरामध्ये मुंगाच्या शेंगा खायला, कारण की काल पण उपवास होता, उद्या पण उपवास आहे, परवा पण उपवास आहे. दोन तीन दिवस सलग उपवास असल्यामुळे ना मुंगाच्या शेंगा खायला भेटणार नाही. एक दिवस आपली जायची वेळ येईल, त्यापेक्षा चला आजचा वेळ आहे तर येवा शेंगा खाऊन. चला आता आम्ही चाललोय मकातून. मम्मी कोणत्या सरीने गेली ग? आम्ही चाललोय मकामधून, तर मम्मी गेली पुढं, तर मी चुकले. मम्मी येऊ दे ना, तुला लांब गेली वाटतं. मम्मी बघा किती पुढे गेली. मी चालले मागून. आमचा मकातून रस्ता, मकातून बाहेर येवच तो दम लागून जातो पार. चला आता आम्ही आलोय मुंगाच्या शेंगा खायला. मम्मी शोधती मुंगाच्या शेंगा. आता वाजले पावणे सात. किती मस्त नजारा आहे बघा, किती भारी दिसतंय. इकडून चाललाय गाड्या, इकडं किती मस्त दिसतंय. चला आता आम्हाला कोळदाची जिलेबी करायची आहे, त्यामुळं आता आम्ही चाललोय लवकर घरी. चल मी दोन तीन मुंगाच्या शेंगा घेते खात खात. मी आता दोन तीन मुंगाच्या शेंगा तोडते, जातो घरी. पावणे सात झाले, त्यामुळं जिलेबी करायला पण टाइम लागेल. चला आता आपण मुंगाच्या शेंगा बघू, दिसत्या का कुठं. सोयाबीन मध्ये टाकेले पप्पानी, त्यामुळं पैसे मम्मीने दिल्या तेवढ्या खाल्ल्या. आता परत एवढ्या शेंगा घरी घेऊन चालले खायला. आता उद्या उपवास आहे, उद्या नाही खायच्या, परवा पण नाही खायच्या, उद्या संध्याकाळी चालतील तसं नेऊन ठेवा. दोन तीन दिवस आहे तोपर्यंत शेंगा खायची मजा करून घ्यायची मला. गेल्यावरती शेंगा नाही भेटायच्या. आता आम्ही पुन्हा चाललोय मकामधून. मम्मी मला येऊ दे. आता परत मम्मी हरवलेली आहे.
मम्मीला पण बसली होती बरं का बघत पुढे येऊन. मला घाबरी ती मम्मी. येऊ दे ना. ती काय करते, पटपट पळून पळून जाते, मी व्हिडिओच्या नादात राहते आणि मस्त पुढे जाऊन लपून बसती. माझ्या एका हातात शेंगा, एका हातात मोबाईल, तरी मी शोटर घालून आले म्हणजे पानं लागती नाही. येऊ दे.
मी सरी तोडून
एक सरी सरी तोडून घ्यायची का म्हणजे जायला सोपं पडतं.
निवडून घेतली, निवडून करून.
मस्त तव्यावर गरम केलेली जिलेबी आणि बाजरीची भाकर चुलीवरची, एकच नंबर जेवण. या जेवण करायला. वाव, किती मस्त जिलेबी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशीच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.